काल बीडचे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सर्वांचे जवळचे असणारे आणि 4 वेळा आमदार झालेले Suresh Dhas या व्यक्तीने परभणीपासून ते नाशिकपर्यंत जे आमचा मोर्चा निघाला होता आणि आमची मागणी अशी होती की परभणीमध्ये ज्या पोलिसांनी लाठीचार्ज करून आमच्या कार्यकर्ता तो मारला गेला आहे, त्याचा निषेध, त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही पाययात्रा काढली होती. आणि तो आणि संतोष देशमुख या दोघांवर जो अन्याय झाला आहे त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही आमचे आंबेडकरी प्रेमींची जनता सगळे येत होते. त्यावेळेला सांगता समारंभामध्ये 4 पोलिसांना अटक केली, निलंबित केलं. ह्याच्यावर आम्ही समाधानी नाही, परंतु ज्यावेळेला सुरेश धसांच्या तिथे ज्यावेळेला आमचा कार्यक्रम झाला त्यावेळेला Suresh Dhas हा त्या ठिकाणी म्हणतो की आता एवढं झालं, एवढं भरपूर झालं, आता ह्या पोलिसांना तुम्ही माफ करायला पाहिजे आणि त्यांना शिक्षा मिळालेलं आहे. माननीय मुख्यमंत्र्याला सांगून मी त्यांना जास्तीत जास्त कडक शिक्षा देतो असा हा महाशय म्हणतोय. त्या सुरेश धसचा मी पहिल्यांदा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि त्याला तो इतका नालायक आहे की तो बीडमध्ये अक्काच्या अक्काला किंवा वाल्मिक कराड, हा वाल्मिक कराड 100% तो 2 नंबर धंदा करतो, कोट्यवधी प्रॉपर्टी आहे. परंतु संतोष देशमुखला मारहाणीत हा वाल्मिक कराडचा कुठलाही संबंध नसताना, कुठलाही गावगाव नसताना सुरेश धसच्यामुळं त्या वाल्मिक कराडला मोका लागला आणि धनंजय मुंडेचा राजीनामा मागतोय. काय धनंजय मुंडे चुकलं? धनंजय मुंडे हा वाल्मिक कराडचा मित्र आहे, कार्यकर्ता आहे. ह्या धनंजय मुंडेच्या आणि वाल्मिक कराडच्या मागा लागलेला हा कुत्रा, हा Suresh Dhas एक नंबरचा नालायक माणूस आहे. तुमची माणसं मारली, मराठ्याची माणसं मारली म्हणजे तुमची माणूस की आमचा माणूस मेला म्हणजे त्याला कुठलाही काय तो माणूस नव्हे, मग तो काय त्याला काय माणुसकी आहे का नाही? मी आमचा खालचा समाज, दलित समाज, म्हणजे अन्याय झाला, माणसं मेली तर त्याला कोणी काय म्हणाय नाही, त्याला माफ करायचं. आणि तुम्ही मात्र आगपाखड करा ह्या वाल्मिक कराडवर, धनंजय मुंड्यावर, ही कुठला न्याय आहे? मी सुरेश धसला विनंती करतो, तुम्ही ही तुमचा शब्द मागे घ्या. आणि जो माझा कार्यकर्ता तिथं शहीद झालेला आहे त्या कार्यकर्त्याला न्याय मिळण्यासाठी परत तुम्ही स्वतः आंदोलन करा, अन्यथा या राज्यातली जनता, आंबेडकर जनता तुम्हाला कदापि माफ करणार नाही. आणि इथलं पुढे काळामध्ये सुरेश धसनं वाल्मिक कराड किंवा संतोष देशमुखच्या ह्याच्यामध्ये धनंजय मुंडेच्या प्रकार, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड एक शब्द बोलून यांना, अन्यथा त्यांना बीड सोडून कुठे सुद्धा फिरू दिलं जाणार नाही, अशा पद्धतीचं त्याला आम्ही सांगणार आहे. सध्या दम आहे हा, तुम्ही माफी मागा आंबेडकर समाजाची, माफी मागा सगळ्या शहीद झालेल्या आमच्या कार्यकर्त्याची. त्याच्यामुळं वाल्मिक Suresh Dhas एक नंबरचा नालायक माणूस आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.